Audio Jungle. Audio Jungle.
ऑफिस से घर जा रहे थे.
जिस तरह से मारा है ना, रोड रेज तो नहीं है, इतना ब्रूटली उसको खत्म करने के लिए मारा है.
स्कल टारगेट किया, सिर्फ स्कल पे मार रहे थे और कहीं नहीं मार रहे थे.
उनका सर तोड़ दिया अंदर से बेचारे का. हमको न्याय दीजिए प्लीज, हमको वो बंदा चाहिए.
हमें हम लोग को जस्टिस चाहिए.
हमको जस्टिस चाहिए.
जितने सब है वो सब अंदर चाहिए हमें. उनको सबको अंदर कर दो.
मैं सुबह के 6:30 बजे तक मैं पुलिस स्टेशन में पंचनामा हो रहा था. मुझे फुटेज चाहिए, वो कब पहुंचा पुलिस स्टेशन.
फुटेज चाहिए.
वो कब पहुंचा?
खूप निंदनीय गोष्ट आहे, कारण मला 11 वाजता तिला फोन आला पोलीस स्टेशनमधनं. मी फोनवरती बोललो, साहेब बोलले, "सर, तुम्ही स्टेशनला या, कारण ना घटना घडलेली आहे आणि"
हमें जस्टिस चाहिए.
ये चार बहनों के बाद अकेला एक हुआ था.
लहान भाऊ आहे.
वो भी शिरडी में मन्नत मांगने के बाद में.
हमारे मम्मी डैडी ने कभी हाथ नहीं उठाया उसके ऊपर और उन्होंने इतना बेदर्दी से खत्म किया.
मेरे भाई इतना मानता है, इतने रुद्राक्ष डालता है, शिव भगवान का भक्त है. देखिए, मेरे घर सब भगवान ही भगवान है.
मला वाटतं त्या दिवशी एकच चूक झाली. त्याच्या गाडीवरती हनुमानाचा फोटो होता, गाडीजवळ तिकडे गणपतीचा फोटो होता, हातामध्ये रुद्राक्ष होतं, हातामध्ये टॅटू होता शिवाचा आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा आणि तुळशी माळा होती आणि त्याच्या शर्टवरती इथे लिहिलं होतं श्रीराम. हे एवढं इतकं निंदनीय मारलं ना, मला असं वाटतं हा कट रचलेला आहे आणि त्या सगळ्या मॉबनी त्याचा फायदा उचललाय की हा आम्हाला सापडला आणि याला आम्ही खलास करू. एवढा निर्घृण हत्या खरंच मी आयुष्यात कधी नाही बघितली. रोड रेज किती होते, ऍक्सिडेंट होते, पण एवढं असं मारणं अजिबात एक्सेप्टेबल नाही. पोलीस प्रशासन म्हणते आम्ही काम केलंय, सगळं आहे, सीसीटीव्ही फुटेज पण आहेत, पण त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कुठे काही क्लॅरिटी नाहीये. तो येतोय आणि जातो आणि तो इतका निवांत, जसं आपण मित्र आहोत तसे गप्पा मारत जातात आणि गप्पा मारत परत गेलेत ते. त्या माणसाला 2 दिवस कळलं पण नसेल की माझ्या हातून खून झालाय. आता आज जेवढा व्हिडिओ व्हायरल झालाय, तुम्ही जेव्हा भाषण दिले त्याच्यामध्ये मेन्शन केलंय, त्याच्यानंतर मला वाटतं कुठेतरी जाऊन त्यांना कळलं असेल आणि आता तो माणूस आहे का फरार झालाय हे सुद्धा आपल्याला कळणार नाही.
तुम्ही ते व्हिडिओ दाखवा, ते मला क्लिअर वाला व्हिडिओ दाखवा त्यांना. त्याच्यामध्ये त्याचा पूर्ण फेस दिसतोय. आम्ही मागून मागून थकलो काल पोलीस स्टेशन, काल आम्हाला व्हिडिओ दिलं.
जब कुछ भी सिग्नल टूटता है या छूटता है या कुछ, तब बराबर.
हा त्या मुलाकडनं आलेला हा क्लिअर व्हिडिओ
क्लिअर व्हिडिओ त्याचे पूर्ण फेस.
ह्याच्यामध्ये आवाज येईल ऐकायला. ह्याच्यामध्ये गाडीचा जो बघ
साफ चेहरा नजर आ रहा है.
हा मी पोलिसांना रिक्वेस्ट करून व्हिडिओ मागितला.
हम चार लोग दे सकते हैं, पर अगर ज्यादा भी होंगे तो हमें पता नहीं चलता।
तो परत परत सांगतोय की बोला माझ्याशी, काय झालं, पण ते त्याला धरून मारत आहे.
हा, त्या मुलाचा हा त्या दिवशी व्हिडिओ पॉज करून मी काढलाय याच्यामध्ये.
कंटिन्युअसली त्याला मारलं.
तर आम्ही आता काय करू, रुद्राक्ष घालून आम्ही निघायला पाहिजे सगळ्यांनी बाहेर रस्त्यावरती आता.
ठीक आहे, आता आलोय ना, सगळी माहिती तुम्हाला माहिती आहे. तुम्ही स्वतः सीएम साहेबांना पत्र लिहिलेलं आहे. त्याच्याबरोबर हाय लेवलची इन्क्वायरी आपण मागितलेली आहे. त्या तबलिगी जे काही तो कार्यक्रम होता इज्तेमाचा, त्याच्यावर बॅनची मागणी केलेली आहे. सरकार आपलं आहे. तुम्ही आता याच विचाराने तर हे सरकार चालतंय ना, हिंदुत्व विचाराने. आम्ही लोक आहोत. आता ह्यांना न्याय देण्याचं काम आपण करू ना.
प्लीज आम्हाला न्याय द्या, आम्हाला
त्या पद्धतीने होणार नाही. आपण काय कोणाचे हे लाड सहन करण्यासाठी आम्ही लोक इथे बसलेलो नाही ना. कोणी काही असेल तर त्याची जबाबदारी फ्रेम केली जाईल आणि त्या पद्धतीने कारवाई होणार ना.
आणि महत्वाचं म्हणजे खारघर हा ना सर तुमचा शिक्षण एज्युकेशन हब आहे. त्या ठिकाणी ही परवानगी देऊन आणि एवढे लोक, तुम्ही व्हिडिओ बाकीचे बघा, त्या काय काय जे जे तिथे फंक्शनला गेलो त्यांनी व्हिडिओ टाकले खारघरचे. तुम्ही खारघरचा तो व्हिडिओ बघा, दहशत होते माणसाला. एक बाई उतरू शकणार नाही ना खारघर स्टेशनला, माहिती आहे त्या दिवशी. खरंच व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल काय झाले तो प्रकार.
त्या 3 दिवसात त्या अख्ख्या खारघर नगरीमध्ये गल्लो गल्ली ते झुंडचे झुंड फिरत होते. एवढा दबाव होता लोकांवर. मी साहेबांना दुसऱ्या दिवशी सिनियरला फोन केला की सर, असं असं झालं तुमच्या. नाही नाही, एफआयआर दाखल केली ना आपण. अरे, एफआयआर दाखल केली म्हणजे झालं का? म्हणजे असं सहज बोलले, एफआयआर दाखल केली ना आपण.
250 लोक होते खारघर पोलीस स्टेशनला. सगळा हिंदू समाज आता सध्या जागृत झालाच आहे, पण घाबरलेला पण आहे की ही जी घटना घडली आणि आम्ही भोगले सर, की तेव्हा पोलिसांचं काहीच नव्हतं, तर ती लोक सगळं कंट्रोल करत होती. प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक ठिकाणी, चौका चौकात त्यांचंच सगळं होतं राज्य. तर आज घाबरलेली
त्या 3 दिवसात अजून बऱ्याच घटना घडल्या, त्या ओपन नाही झाल्या. आता ही घटना ओपन झाली कारण की ही मोठ्या प्रमाणात झाली. अशा छोट्या छोट्या भरपूर झाल्या त्या पोलीस
म्हणून
आपण
आमचे खरंच स्वतःचे आभारी, नाही तर ना ही गोष्ट नसती आली पुढे.
हे लक्षात घ्या. आपण आपण प्रत्येक जण आपलं आपलं कर्तव्य इथे करतोय. कोण काही इथे आभाराचा विषय नाही. आपण फक्त एवढंच आहे की कृतीतून तुम्हाला जो समाधान द्यायचं, आम्ही ऍक्शन मधून देऊ ना तुम्हाला. आम्हाला काय सगळ्याच गोष्टी ते सांगता येणार नाही. काय करायचं ते आम्ही करतो. तुम्ही काळजी घ्या.
मैदान.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.